मला वाटतं आपण चिंता करण्याचं कारण नाही, कारण आता ही जी चौथ्या टप्प्यातली निवडणूक वीस मेला आहे, पाचव्या टप्प्यातली, त्यामुळे वेळ भरपूर आहे. मागच्या काळात पंधरा दिवसात उमेदवारी जाहीर झाली होती, पंधरा दिवसात निवडणुका सामोरे गेलो. पण कसं आहे, महायुतीमध्ये क्षमता जास्त आहे की जी लोकप्रियता जास्त आहे तिथं आव्हानं मोठी असतात आणि ते मुख्य कारण असलं पाहिजे.
अजून काही तीन चार जागेंवर तिढा हा काय म्हणजे त्यामुळे हे लांबते, त्यामुळे नाशिकला आहे असं म्हणतात.
मला वाटतं नेते मंडळी समर्थ आहेत, स्वतः फडणवीस साहेब आणि मला वाटतं एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा हे मला वाटतं सक्षम आहे त्याबद्दल निर्णय करायचा. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की नेते नेते जे निर्णय घेतील ते पक्षाने मान्य, कार्यकर्त्यांनी मान्य करायचं आणि कामाला सुरुवात करायची.
नाशिकची जागा कोणाला भेटेल आपलं काय मत?
भाजपला मिळाली पाहिजे हा साम चांगला आहे ना. <laughs> Thank you.
महायुतीची पण आज बैठक आहे मुंबईत. हा, काय नेमकं चर्चा होऊ शकते, काय त्याच्यावरती मुख्यतः नाशिकच्या जागेवरून देखील चर्चा होणार आहे.
नाही, काही नाही, आमच्या जे लोकसभेच्या नाही लोकसभेच्या सध्याचे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत किंवा जे आता जाहीर होणार आहेत ते आमची ते त्याच्याबद्दल आढावा बैठक आहे.
दिंडोरीची कशी तयारी आहे? दिंडोरीला शरद पवार गटाकडून उमेदवार देण्यात आला आहे, भारतीताई तिथे स्वतः
भारतीय आहेत, आमचे उमेदवार आहेत, केंद्रीय मंत्री राहिल्यात, चांगलं काम आहे, मागच्यापेक्षा जास्त मतं केंद्रीय निवडून येतील त्याच्यावर पूर्ण खात्री आहे.
प्रणिती शिंदे असं म्हणाले की भाजपला काही मुद्दे राहत नाहीत, मागच्या वेळी देखील पुलवामा घडला होता असं त्यांनी टीका केली, घडवून आणला होता.
पुलवामा घडवून आणला होता असं ते म्हणतात.
तर म्हणजे प्रणिती माझ्या जुन्या सहकारी पक्षामध्ये काम करणार आहेत, त्यांनी असं त्यांनी सुद्धा असं विधान करणं चुकीचं आहे. त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी खरं म्हणजे वडिलांना सल्ला घ्यायला पाहिजे असे विधान करण्यापूर्वी. Thank you.
देखील एक टीका जी ती फडणवीसांवर केली
म्हणून म्हटलं उद्धव ठाकरेंचं कसं आहे की उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, त्यामुळे ते काही आता बेछूट असे आरोप करण्या करण्यासाठी त्यांचं आता जसं त्यांचा जो प्रवक्ता होता तर प्रवक्त्याचं जसं संतुलन बिघडलं, म्हणून त्याचा परिणाम आता उद्धवजीवर झालेला दिसतो.
साहेब, महायुतीकडून वारंवार यादी का लांबवण्यात येते, उमेदवारी अजून जाहीर होत नाही?
दिसायला हवे होते.
नाही, खरं म्हणजे उद्धवने मला वाटतं स्वतः त्याच्या संदर्भात आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कारण दोन अडीच वर्षामध्ये घरात बसून राहिले, एका दिवस मंत्रालयात आले नाही, त्यांनी कशा करता ह्या अशा विकासाच्या आणि दुसऱ्या मोठ्या नेत्यावर बद्दल गप्पा माराव्यात? आपली पात्रता पाहिजे ना. आपण मोदी साहेबांवर मोदी साहेबांबद्दल बोलतो, आपली पात्रता आहे का हे त्यांनी ओळखलं पाहिजे. आपण शेवटी या या सगळ्या राजकीय ध्रुवीकरणामध्ये आपण ज्यांचं बोट धरून मागच्या काळामध्ये सत्तेत राहिला, आज तुम्ही त्यांच्याशीच तुम्ही त्यांच्याबद्दलच एवढं गैरविश्वास दाखवता, एवढं खालच्या पातळीवर पातळीवर जाऊन बोलता. मला वाटतं तुमची त्याच्यामध्ये पात्रता काय आहे? तुमची स्वतःची ओळख तुम्ही Maharashtra ला काही वेगळी करून देता का?
आता त्यांनी फडणवीसांवर देखील असं एक टीका केलेली आहे की त्यांना मी जाण्याचा खर्च करतो, ठग बा ठगो का मेला असं म्हटलं म्हणण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरती जे पोस्टर आहे आपल्याकडनं त्याच्यावरती शरद पवारांचा फोटो आहे, त्यामुळे कुठेतरी चर्चेला उधाण आलंय.
नाही, त्याची मला कल्पना नाही की बहुतेक शरद पवार राष्ट्रीय पातळीवर मान्यता नसली पाहिजे असं माझं वैयक्तिक एक तो भाग असला पाहिजे. परंतु खरं म्हणजे इंडिया आघाडीचं वास्तवच तसं आहे. आता आघाडी होण्यापूर्वीच बिघाडी झालेली आहे. आम्ही जसं भारतीय जनता पक्ष म्हणून सांगू शकतो की आमचे नेते कोण, आमचे प्रधानमंत्री कोण, इंडिया आघाडी अजूनही त्या संदर्भात संभ्रमात आहे. त्यांचे काही सांगू शकत नाही. ते बोल त्यांना त्यांना त्यांचा नेता ठरवता येत नाही. जी दिल्लीची अवस्था तीच Maharashtra ची परिस्थिती आहे. एक म्हणतात पाठीत खंजीर खुपसला, दुसरे म्हणतात मैत्रीपूर्ण लढत आम्ही करणार आहोत. हा काय राजकारणाचा पोरखेळ आहे काय? शेवटी देशा देशाच्या देश स्तरावर या निवडणुका होतात, त्या काही ग्रामपंचायती निवडणुका नाहीत ना.
मात्र यावरती उद्धव ठाकरे म्हणाले की जसं वरून
आमच्या विरोधात उमेदवाराला त्यांनी बरी घातलेली दिसत आहे.
पण कुठेतरी सुजय विखे पाटलांना आता हे कितपत जड जाऊ शकतं, कारण एक गट आता म्हणजे निलेश लंके चालला आहे, त्यात आपल्याकडून देखील अनेकांना विरोध आपण
असं आहे की दोन हजार एकोणीसला सुद्धा नव्या नव्या उमेदवारी केली त्यावेळी तो प्रश्न निर्माण झाला होता, पण सर्वांना सामावून घ्यायचा आपण प्रयत्न केला, त्यात आम्हाला यश मिळालं. शेवटी त्यावेळी सुद्धा आमची लढाई संघर्ष पवाराच्या विरोधात होता ना. शेवटी स्वतः पवार साहेब नगर दक्षिणेमध्ये तळ ठोकून होते, त्यांचे तिथे आमदार होते. शेवटी असं आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मोदी साहेबांना मतदान करणारी जनता आहे. ही लढाई काही विखे विरुद्ध आणखीन कोण व्यक्तिगत पातळीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतील तर ते त्यात भ्रम आहे. ही निवडणूक निवडणुकीला जे मतदान करणारी जनता ही आदरणीय मोदी साहेबांना करणारी आहे. त्यामुळे मला त्यासाठी कोण तिथे आव्हान उभं करतं आणि कोणामुळे आव्हान उभं राहतं याचा मी फार विचार करत नाही.
त्यानंतर तब्बल त्यांनी दीड ते दोन तास चर्चा केलेली आहे, त्यामुळे दक्षिण नगरमध्ये विखें विरुद्ध लंके अशी लढत होती.
असं आहे की राजकारणामध्ये किंवा निवडणुकीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये उमेदवार विरोधी पक्षात उभाच राहत असतो, त्यामुळे कोण उभं राहिलं ते उमेदवारी कोणाला मिळाली याच्या दृष्टीने माझ्या माझ्या मला जर विचारलं तर त्याला फार महत्व मी देत नाही. कारण प्रत्येक राजकीय पक्षाला भूमिका करावी लागते. भाजपचा उमेदवार ठरलेला आहे, विरोधी पक्षाचा उमेदवार ठरत नव्हता, तर ते तळ्यात मळ्यात ते सुरू होतं. आता त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्यामुळे मला वाटतं की त्यात काही वेगळेपणा काही नाविन्य असं काही मला वाटत नाही.
आव्हान असेल का आपलं?
कधीच नव्हतं आम्हाला, पण यापूर्वी कधीच नव्हतं आणि यापूर्वी यापुढे असण्याचं कारण नाही आहे.
पण काही दिवसांपासून पहिला तर निलेश लंके पुण्याला जाऊन भेटीगाठी घेतल्या त्या, तेव्हा त्यांनी सांगितलं की माझी अजून पक्षप्रवेश झालेला नाहीये आणि एकदम काल त्यांनी म्हणजे परवाला त्यांनी राजीनामा दिला आणि काल लगेच त्यांची उमेदवारी घोषित होणं जे पूर्वनियोजित होतं ते जाणार असं वाटतं.
मला कल्पना नाही याच्यात काय कशामुळं त्यांना अगोदर मला वाटतं स्वतः निवडण्याची खात्री नसल्यामुळे त्यांची मानसिकता नव्हती. परंतु आता शेवटी असं आहे की आपल्या राज्याचे जाणते राजे आहेत, त्यांना तर शेवटी अशा निवडणुकामध्ये संघर्ष झालाच पाहिजे अशी त्यांची नेहमी भूमिका आहे. नाही, यापूर्वी मी एकदा त्या संदर्भात आम्ही आढावा घेतला होता. नेहमीच सातत्याने माहिती घेत घेत आम्ही घेत राहतो. त्यामुळे भाजपला जागा जर मिळाली तर निश्चितपणे आम्हाला आपल्या महायुतीचा उमेदवार आमच्या निवडून येईल.
मात्र भुजबळांकडनं असं सांगितलं जातं की मला दिल्लीतल्या नेत्यांकडून सांगण्यात आले नाशिक लोकसभेच्या रिंगणात निवडणूक लढवावी. भुजबळांची इच्छा नसेल तर मग भाजप का त्यांना पुढे करते आणि मराठा समाज देखील त्यांच्या विरोधात आक्रमक झालेला आहे, त्याचा कुठेतरी राज्यभरात महायुतीला फटका बसू शकतो अशी चर्चा देखील.
मला काही तसं वाटत नाही. आणि त्यांना तर दिल्लीहून काय सांगितलं जे आम्हाला कल्पना नाही आहे. आम्ही आम्ही राज्य पातळीवर काम करणारी मंडळी आहोत. त्यामुळे त्यांच्यासाठी उमेदवार मी म्हटल्याप्रमाणे महायुतीचा उमेदवार जो असेल तर त्यासाठी काम कराय करणं करायची ही भूमिका पक्षाच्या कार्यकर्त्यांची आहे. आता उमेदवारी मागणं, कारण क्षमता पक्षाची जी आहे, ताकद आहे ती जास्त आहे, त्यामुळे त्याच्यात काही गैर नाही आहे. पण अंतिमता निर्णय नेते मंडळी घेतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने ही जी विधानं करायची सुरू आहेत, आम्ही आम्हाला कोणी सांगितलंय किंवा कोणी आम्हाला तशा प्रकारच्या सूचना केल्या आहेत, मला वाटतं ते माझ्या दृष्टीने तरी योग्य नाही आहे.
निलेश लंकेंनी
लढत होणार आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार झाले, महायुतीकडून नाशिकसाठी अजून कोणी उमेदवार नाही, कसं बघताय?
नाही, आता उमेदवारीची प्रक्रिया ही आता त्या संदर्भात महायुतीमध्ये चर्चा सुरू आहे आणि पहिल्यापासनं नाशिक नाशिकची जागा ही भारतीय जनता पक्षाला द्यावी असा असा आग्रह आमचा सुरुवातीपासून आहे. आणि त्यामुळे आता याच्यावर पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
पण एकीकडे हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ या दोघांमध्येच कुठेतरी रस्सीखेच सुरू आहे असं बघायला मिळतंय. दोघेही आक्रमक आहेत. भाजपची काय भूमिका आहे?
नाही, भाजपची काय आमची वेगळी भूमिका नसते. आमची आमची पक्षाची भूमिका, महायुतीची जी भूमिका आहे ती आमची भूमिका. त्यामुळे दोन्ही पक्षात काय चाललंय त्यापेक्षा इथं क्षमता कोणा कोणत्या पक्षाकडे आहे निवडून येण्याची, किंवा आता जर नाशिक महापालिका किंवा या मतदारसंघातील नगरपालिकेचा विचार केला तर शंभरच्या वर नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे आहे. त्यामुळे जर संधी मिळाली तर निश्चितपणे उमेदवारी आम्हाला मिळावी असा आमचा आग्रह राहील.
नाशिकला उमेदवारी भाजपाला